हॉस्टेलवर राहणाऱ्या मुला-मुलींसाठी ना सगळ्यात आवडीचं काय असतं, तर काहीतरी झटपट पाच मिनिटात तयार करू शकतो का, असा पदार्थ हवा असतो. तर असाच अ, माझ्या आवडीचा, म्हणजे माझ्या काय आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतो, मुलांनाही आवडतो, तो पदार्थ आपण करणार आहोत.
एकदम कुरकुरीत होतं आणि हाताखाली जे साहित्य उपलब्ध असतं ना त्यामध्ये हा टोस्ट आपण करू शकतो. हिरवी मिरची, कोथिंबीर बारीक चिरून घ्यायचं, चीजमध्ये हे सगळं घालायचं. असेल तर थोडं क्रीम चीज घाला, नसेल तर घट्ट दही घातलं काही हरकत नाही. ब्रेडच्या एक बाजूला बटर लावून छान असं टोस्ट करून घ्यायचं. गॅस बंद करायचा, उलटवून दुसरी बाजू पण अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. आहा हा, बघा एकदम चीजी होतं आणि पाच मिनिटात तयार होतं बरं का. चला, रेसिपी आवडली तर पटकन लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला चिली चीज टोस्ट आवडतो का नाही कमेंट करून नक्की कळवा.